हॅलो.
हा बोला ताई.
हो, शेअर करायचं होतं.
हा बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी नालासोपारावरून बोलते. माहिती आहे नालासोपारा?
मग <chuckles> नालासोपारा माहिती आहे ना ताई.
अच्छा. <laughs> हां, तिकडनंच बोलते.
मुंबईतलं तर कसं माहित नसेल सांगा.
ॲक्च्युली तुम्हाला ते तर झालंच हो.
हं.
तुम्ही राहणारे मला तरी वाटते तुम्ही इकडचे ना, नवी मुंबई.
नाही ताई, मी कल्याणला असते.
अच्छा, ठीक आहे, चालेल, असं काय प्रॉब्लेम नाही.
हं.
पण तुम्हाला माहिती असेल इकडे भुईगाव मठ म्हणून एकदम प्रसिद्ध आहे. कधी नाव ऐकलं ऐकण्यात आलं?
कुठलं?
भुईगावचा मठ, भुईगाव स्वामी समर्थ, माहिती आहे?
हो हो हो.
हां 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 तिकडे त्या म्हणजे त्या गावातच मी राहते म्हणजे.
हां हां.
हो.
किती भाग्यवान हो तुम्ही.
तर ताई मला हो, thank you so much.
<chuckles>
मी काय म्हणते, माझा अनुभव म्हणजे ॲक्च्युली कसा आहे म्हणजे म्हणजे सांगायचं म्हणजे म्हणजे मला असे थोडे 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 आलेले आहेत असे, म्हणजे कंटिन्यू नाही, म्हणजे मध्ये मध्ये असे आलेले आहेत.
हां हां.
आता एक म्हणजे आम्ही म्हणजे मी शॉपिंगसाठी तिथे आलेली, म्हणजे ॲक्च्युली मी जास्तपर्यंत स्वामींचं करत नव्हती, पण अचानक माझ्या म्हणजे तुमचे व्हिडिओ ऐकत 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 ऐकून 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 मला म्हणजे भरपूर हे झालं अक्षरशः, म्हणजे ऐकून ऐकून मला विश्वास पटायला लागला त्या गोष्टीचा.
हं. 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 हं, हं. हां.
आणि मला स्वामींचं काहीच आयडिया नव्हती. मी माझ्या बहिणीकडे कोरोनाच्या टायमात राहायला गेलेली, तेव्हा तर माझ्या ताईने सांगितलं की अचानक आपण जाऊया इकडे स्वामींच्या मठात फिरण्यासाठी.
हां. हां.
बरं ठीक आहे.
हां.
असं त्या निमित्ताने माझा योगायोग आला आणि त्या दिवशी गेली, त्याच्या दुसऱ्या दिवशी जे मला तुमचे प्रवचन आणि सगळे जे आलेले अनुभव मी ऐकत ऐकून ऐकून अक्षरशः हे होऊन गेलेली.
हां. हां, हां, हां.
बरं आता काहीतरी आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
हां, हां, हां.
शेवटी कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या आयुष्यात स्वामींचं येत नाही, ज्याला ज्याच्या नशिबात आहे त्याच्या नशिबातच करण्याची इच्छा असते.
खरंच प्रत्येकाच्या आयुष्यात येत नाही स्वामी, खरंय.
आणि ॲक्च्युली आणि मी ॲक्च्युली कॅथलिक आहे. मी ॲक्च्युली मी हिंदू आहे, पण मी लव्ह मॅरेज.
काय म्हणता?
पण माझे मिस्टर म्हणजे एकदम माझ्या स्वामींच्या कृपेने म्हणजे अक्षरशः मी सांगू म्हणजे खूप व्यवस्थित. मला त्यांचा त्यांचा मला इतका सपोर्ट आहे. ते आउट of of out of U एसला असतात.
अरे वाह! म्हणजे ते
मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी.
आउट ऑफ काय?
यू एसला असतात, यू एस अमेरिका.
अच्छा, हां.
ते पण स्वामींचं करतात, त्यांना पण पूर्ण अनुभव आलेले आहेत.
काय म्हणता?
हो, त्यांना पण खूप अनुभव आलेले आहेत.
बापरे!
आणि त्यांना जाऊन पाच वर्ष झालेली आहेत.
हां.
पण त्या पाच वर्षामध्ये आज आम्ही इतके सुखी आहेत. माझा मुलगा, माझी मुलगी प्लस मी, आम्हाला कोणताच आज आजार पण नाही, कुठं मोठं हॉस्पिटल पण गाठायला लागत नाही.
हं.
मी माझं तारक मंत्राचं पाणी करते.
अरे वाह! हं.
त्याच्यानंतर माझी मुलगी प्रत्येक गुरुवारी आम्ही मठामध्ये जातो. तारक मंत्र परत शाळेत जाताना, घरात कुठेही बाहेर पडताना आम्ही स्वामींचा मुजरा करतात.
हं, हं.
मी माळ जपते. माझ्याकडे स्वामींचं गुरुचरित्र आहे.
वाह, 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 वाह! आणि मुलं मोठी आहेत की छोटी आहेत?
त्याच्यानंतर माझ्याकडे छोटं पुस्तक आहे. माझा मुलगा एक आठवीला आहे.
अरे वाह! पण काय कमाल ना, ते कॅथलिक असून एवढं करतात.
तर म्हणजे हो हो मी करते. म्हणजे मला माझ्या म्हणजे एकदम याच्यामध्ये आलेले ते. मला काही त्याची आयडिया नव्हती आणि मी एवढी पण काय भक्त नाही, पण मला इतके अनुभव आले आहेत.
हां.
मला मोठे मोठे आजार, मला ॲक्च्युली शुगर आहे, डायबेटिक्स आहे, पण त्यांच्या कृपेने मला म्हणजे भरपूर याच्याने मला म्हणजे मी एवढं प्रार्थना करून सगळं म्हणजे त्यांचा विश्वास ठेवून त्यांच्या मठात जाऊन भरपूर सगळं मी तार हे इतका विश्वास पडून माझी गोळी पण अक्षरशः बंद झालेली आहे.
हं. हं. वाह!
मी खूप नॉर्मल आहे आता, खूप नॉर्मल आहे.
वाह! अरे वाह, वाह, वाह!
आणि ॲक्च्युली झालेलं आहे काय, एकदम शॉपिंगसाठी गेलेली तिकडे मला म्हणजे इतकं म्हणजे अक्षरशः माझ्या पाकिटामध्ये वीस रुपये पण नव्हते.
हं. हं. हां.
डीमार्टला गेलेली, डीमार्ट म्हणून ते त्यात कोरोनाच्या टायमातच, पण माझ्याकडे पकडे पैसे पण नव्हते माझ्या.
हं. हं.
तर मी आम्ही डायरेक्ट असे गेलेले मुलांना घेऊन आणि पूर्ण शॉपिंग झालेली, पूर्ण माझं बकेट अख्खं भरलं आहे. म्हटलं चला बाबा पैसे नाही पण मी कार्डने पैसे काढू शकतो.
हं.
पण त्या टायमाला नेमकी ना ती बँक अशी आहे ना का त्या बँकेचं सगळीकडे म्हणजे हे झालेलं, कार्ड एकदम आणि पैसे कुठेच नाही, म्हणजे पूर्ण कोणत्याही बँकेत म्हणजे कोणत्याही ए टी एममध्ये गेलं तरी हे झालेलं.
हं. बापरे! हां, हां, हां.
तर माझ्या अगोदर अशी चार पाच माणसं होते, त्यांनी ते त्यांच्या म्हणजे जे बँकेचं माझ्याकडे कार्ड होतं ना, तर त्यांनी ते टाकून त्यांचे पैसे आलेच नाही.
हां, हां, हां. हां.
पण मी एवढी म्हणजे रडकू रडकुंडी लागली की म्हणजे माझ्या मुलांनी इतकी म्हणजे हौस केली आहे. त्याच्यानंतर एक मिनिट, माझ्या मुलांनी इतकी हौस केली आहे.
हो.
त्याच्यानंतर म्हटलं एवढं पाकीट भरले ना, असं खाली येतं तर स्वामींना बोलली, स्वामी म्हटलं काहीतरी मदत करा, म्हटलं मला तसं रिकामी हातात पाठवू नका. पण काय माहिती काय योगायोग, जसं मी कार्ड त्याच्यामध्ये टाकलं आणि मला माझे तात्पुरते मला जे पैसे जे मला जे द्यायचे होते तिकडे तेवढे मला मिळाले.
हां. हो. <chuckles> आई. हां, बघा किती कमाल. <chuckles>
हो, त्याच्यानंतर जी जी माणसं होती त्यांना जी पाहिजे होते ते मला विचारतात, अरे ताई तुम्हाला कसं आलं, आमचं पण तेच त्याच बँकेचा कार्ड आहे, मग आम्हाला नाही आलं, तुम्हाला कसं कळालं?
हं. <chuckles> हां.
मला मला काहीच माहिती नाही बाबा, मला काहीच माहिती नाही. माझा योगा फक्त मी स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामी श्री स्वामी समर्थ, माझे काय असेल ते मला तेवढं तात्पुरते मला माझा मला तुम्ही हेल्प करा आत्ताच्या गरजेपुरते, तसं मला हे केलं.
अरे.
आणि स्वामींनी मला खूप ठिकाणी मला मला हेल्प केलेलं प्रत्येक कामात. माझं नामस्मरण दिवसभर चालूच असते ताई, रात्री पण झोपताना, उठताना, बसताना, झोपताना पण अक्षरशः स्वामींचं नामस्मरण करून झोपते.
अरे वाह!
कशी झोप लागते मला कळतच नाही.
खरंच, खरंच.
हो, म्हणजे भरपूर मला अनुभव असे आलेले आहेत. म्हणजे आणि माझ योगायोग माझा बघा ना, मी डायरेक्ट तुमचा फोन लावला आणि तुम्ही माझा फोन उचलला.
खूप सुंदर ते.
कसं असतं माहिती आहे का तुम्हाला सांगू का,
<chuckles> आता किती अनुभवाची वेळ चालू आहे ना ताई आपली?
वेळ झालेली आहे पण शक्यतो लागत नाही, बिझी असतो फोन,
हो, बिझी असतं. हे बरोबर बोलली.
भरपूर बिझी फोन असतो. पण मी उचल तुम्ही उचलला योगा स्वामींची स्वामींचं नाव आहे स्वामी बघा, जर माझी इच्छा असेल तुम्हाला सांगायची तर एक अनुभव मी शेअर करते.
हां. हां.
बरं, तो उचलला तर शेवटी मी मी शेवटी उचललाच.
किती छान. खूप सुंदर, खूप सुंदर ताई. मी शेअर करते हां.
फक्त स्वा स्वामी फक्त एक दोन मिनटं दोन मिनटं फक्त माझ्या, मी जॉब नाही, मी घरीच असते.
आणि तुम्ही जॉब पण करता का? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
फक्त माझ्यासाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या मिस्टरांसाठी थोडी प्रार्थना करा आणि अनुभव पुढे शेअर करण्यासाठी मला हेल्प करा. आणि असंच पुढे माझा संसार सुखा समाधानीचा राहू ही ही स्वामीचरणी प्रार्थना आहे.
हं. असाच राहील ताई, खूप सुखी राहाल तुम्ही. खूप छान होईल.
हा, कधी तुम्ही शेअर करतील?
आ ताई आता बघा आपल्या ना खूप असे अनुभव असतात ना, म्हणजे अ, म्हणजे साधारण महिना तरी लागतो.
चालेल, असं काय नाही,
पण अ
चालेल. मी मी तुमचं ऐकतच राहते, माझ्या माझ्या याच्यावर भरपूर येते, मी ते एक पण सोडत नाही, मी एक पण सोडत नाही, मला कळेलच.
हां. पण आता कसं मी मध्ये अनुभव घेतले नाही ना, तर कदाचित हा पंधरा वीस दिवसात पण येऊन जाईल. कारण मध्ये मी आठ दहा दिवस काहीच घेतलेच नव्हते अनुभव.
चालेल, मला काय नाही, तुम्ही केला ते नाही केला तरी चालेल, पण माझी माझं मन खाली झालं तुम्हाला सांगणार तेच माझं भाग्य आहे.
नाही, नाही, नाही ताई, होणार तुमचं शेअर. हां.
ओके, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
ओके, चला बाय.
बाय.